श्री स्वामी समर्थ. आज एक ऑगस्ट वार शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील पहिलीच दुर्गाअष्टमी. ही मासिक दुर्गाअष्टमी असून देवी दुर्गा देवीच्या पूजा करण्याकरिता अत्यंत शुभ दिवस म्हटला जातो. दुर्गाअष्टमी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो दुर्गा देवीला समर्पित केला जातो आणि आपल्या कुलदेवतेची पूजा आज केली जाते. या दिवशी भाविक भक्त दुर्गा देवीची पूजा करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला अत्यंत विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणे आणि देवीची उपासना करणे आणि सेवा करणे, पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे घरात सुख, समृद्धी, धनप्राप्ती होत असते. पैसा घरामध्ये येऊ लागतो, कर्ज कमी होते आणि लवकरात लवकर आपण श्रीमंत बनत असतो. या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग जुळून आलेला आहे. दुर्गाअष्टमी देवी दुर्गेच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी देवीची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती व धनप्राप्ती होत असते, सुख समृद्धी लाभत असते. आणि या दिवशी जर उपवास तुम्ही करत असाल तर वैभव लक्ष्मी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्हाला या दिवसापासून अकरा किंवा एकवीस शुक्रवारची वैभव लक्ष्मीची देवीची उपासनेची सुरुवात करायची असेल, व्रत करायचे असेल तर या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. या दिवशी दुर्गादेवीची आणि आपल्या कुलदेवतेची योग्य पद्धतीने जर आपण पूजा केली तर जीवनातील सर्व संकटाचा नाश होतो. म्हणून म्हणून या श्रावण शुक्रवारच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी अशा ठिकाणी आपल्याला माता दुर्गा देवीला ही वस्तू अर्पण करायची आहे. एक दिवा लावायचा आहे आणि या दिवशी काय करावे, काय करू नये, त्याचबरोबर दुर्गा अष्टमीचं महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, दिवा कुठे लावायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये आणि या दिवशी आपल्याला दिवा का लावायचा आहे. तर पहा, घरामध्ये सुख समृद्धी हवी असते, घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये कर्ज जे आहे ते लवकरात लवकर संपवावं आणि घरात दारिद्र्य आणि जी गरिबी आहे ती कायमची दूर व्हावी, घराची मुलाची भरभरून प्रगती व्हावी, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये जर दुःख असेल, दारिद्र्य असेल, ते कमी होत नसेल किंवा तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये दारिद्र्य येत आहे, त्याचबरोबर आपण भरपूर मेहनत करत असतो पण मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, जे काही शत्रू आहेत ते खूप त्रास देत आहे, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत आहेत, तर हे अडथळे कमी होण्यासाठी आणि घराची, मुलाची, पतीची जी आहे नोकरीमध्ये असेल किंवा सरकारी नोकरी असेल किंवा शिक्षणात असेल, भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की घरात हा उपाय केल्याने आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील जेवढेही संकट आहे, वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर होते.
आणि घराला कोणाचीही नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल ती दूर होत असते. शत्रुपीडा, त्याचबरोबर कुंडलीमध्ये काही दोष असेल, गुरुदोष असेल, त्याचबरोबर मंगळदोष असेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपली जी कुलदेवी आहे, जो कुळाचा रक्षण करत असते, तर त्या कुलदेवतेची आपल्याला मूर्ती घ्यायची आहे एका तांब्याच्या ताटामध्ये आणि जलाभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. स्वस्तिक आपल्याला सर्वात प्रथम या ताटाला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि दुर्गा देवीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्यावर ठेवायची आहे. आणि त्यानंतर इथे दोन विड्याचे पानं घ्यायचे आहे आणि माता अन्नपूर्णा आणि माता माता दुर्गा देवीच्या मूर्तीसमोर हे दोन विड्याचे पानं आपल्याला ठेवायचे आहे. त्यावर आपल्याला अकरा लवंग जे आहे त्या ठेवायचे आहे. एक लवंग ठेवत असताना ज्याला फूल आहे अशीच लवंग आपल्याला ठेवायची आहे आणि जे फूल आहे ते मा माता दुर्गा देवीकडे यायला हवे अशा पद्धतीने ही लवंग अर्पण करायची आहे. लवंग अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं महालक्ष्मी देवे नमः, ओम ह्रीं क्लीं महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन करून हा मंत्र म्हणायचा आहे, एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर कुंकुमार्चन का केले जाते? तर कुंकुमार्चन केल्याने घरात सुख समृद्धी लाभत असते. तर दुर्गा अष्टमीला कुंकुमार्चन केल्याने देवी प्रसन्न होत असते आणि कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला कुंकू वाहणे आणि देवीचे नामस्मरण करणे, यामुळे देवीची शक्ती त्या कुंकवात उतरत असते आणि ते कुंकू आपण जर आपल्या कपाळाला लावले तर आपल्या मनामध्ये सकारात्मकता तयार होत असते. आपल्या जीवनातील जेवढेही शत्रू त्रास आहे ते कमी होत असतात. असं म्हटलं जाते की कुंकू हे लाल रंगाचे असल्याने ते शक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. देवी हे शक्तीचे रूप असल्याने कुंकुमार्चन केल्याने देवीची शक्ती जागृत होत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. दुर्गा देवीला कुंकुमार्चन केलेले खूप आवडत असते. या दिवशी घरामध्ये एखादी सुवासीन महिला असेल किंवा मुलगी असेल किंवा कन्या असेल, एक ते बारा वया गटामधील अशा मुलीला आपल्याला बोलवायचं आहे आणि तिला एक भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आणि घरातील स्त्रियांनी एका सुवासिनीची ओटी भरायची आहे, कारण दुर्गा अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी तिच्या शांत आणि समृद्धी रूपासाठी ओळखली जाते. या दिवशी अनेक दिवस या दिवशी अनेक भक्त उपवास करत असतात. असं म्हटलं जाते की दुर्गा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले तर ज्यात लहान मुलीचे देवी दुर्गेचे रूप म्हणून पूजले जाते.
असं म्हटलं जाते की दुर्गाअष्टमी हा उत्सव वाईट शक्तीवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दुर्गाअष्टमी हा दिवस भक्ती, श्रद्धा आणि देवीच्या आशीर्वादासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पूजा केली जाते. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा, पैसे दान करू शकता किंवा जेवू घालू शकता. पहा, दुर्गाअष्टमी नवरात्रीच्या उत्सवातील आठवा दिवस देवी दुर्गेच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भक्त देवी महागौरीची पूजा करत असतात आणि उपवास करत असतात. दुर्गा अष्टमीला नवरात्रीच्या काळात देवी दुर्गेच्या नवरूपापैकी एक असलेल्या महागौरीची पूजा केली जाते, जी सुख समृद्धी आणून देत असते. दुर्गाअष्टमी विशेषतः दुर्गेच्या नवरूपापैकी एक असलेल्या देवी महागौरीची पूजा केल्यावर पूजा करण्यावर केंद्रित आहे आणि ती पवित्रता, शांती आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. अडचणीवर मात करून, आपल्या जीवनातील अडथळे दूर करून आणि देवी कृपेचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावर, घरावर, मुलांवर राहावा त्यासाठी हा दिवस पाळला जातो. म्हणून या दिवशी मद्यपान करू नये. त्याचबरोबर उडदाची डाळ, मसूरची डाळ आणि वांग जे आहे किंवा कांदा लसूण आहे ह्या भाज्या चुकूनही बनवू नये. त्याचबरोबर सात्विक आहार आज घ्यायचा आहे. या दिवशी फळे खाऊन हा उपवास केला जातो, दूध पिऊन उपवास केला जातो. या दिवशी जर तुमच्याच्याने उपवास करणं होत नसेल तर ह्या सेवा आवर्जून करायची आहे. या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पारायण करायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण पारायण करणं जमत नसेल तर या दिवशी महालक्ष्मी अष्टकम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे, शुद्ध तुपा दिवा लावून, शुद्ध तुपाचा दिवा लावून. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि संध्याकाळी सर्व घरातील सदस्यांनी आरती करायची आहे. खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही पेढाही दाखवू शकता. माता लक्ष्मीला तुम्हाला कमळगट्ट्याची माळा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर कवडे असेल तर कवड्याची पूजा किंवा गोमती चक्र असेल तर त्याची पूजा करायची आहे. एक रुपयाचं नाणं देखील यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गरीब व्यक्तींना दानधर्म करून एखाद्या मंदिरामध्ये चुनरी किंवा शृंगाराच्या वस्तू दान करायच्या आहेत. देवीच्या, माता दुर्गेच्या किंवा कुलदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन या दिवशी नैवेद्य पूर्णाचा ठेवू शकता. असं केल्याने माता दुर्गा देवी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गुळपोळीचा किंवा पुरणपोळीचा तुम्ही खाऊ घालू शकता किंवा तुम्ही जो स्वयंपाक केलेला आहे वरण भात, भाजी, पोळी, चपाती हा नैवेद्य जो आहे हा गाईला खाऊ घालावा. त्याचबरोबर एक केळ खाऊ घातलं तरीही चालेल, ज्यामुळे संपूर्ण देवी देवतांचा आशीर्वाद जो आहे हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन आपल्या कुंडलीमध्ये जे दोष असेल ते कमी होत असतात. म्हणून गाईची पूजा केली जाते आणि गाईला नैवेद्य हा ठेवला जातो. पण हा उपाय सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ.